नमस्कार, मी मोहन पाटील, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती माजी संचालक. आम्ही या तालुक्यात एक सहकार चळवळ चालवतो. ज्या ज्या सहकारी संस्था आहेत आपल्या तालुक्यात, शेतकऱ्यांच्या संस्था आहेत, त्या इथं बंद पाडायचा जे हे चालू आहे त्याविषयी आम्ही लढत राहतो. या संस्था कायम सुरू राहाव्या आणि आपला शेतकरी कायमस्वरूपी सदन राहावा अशी आमची एक चळवळीची भूमिका आहे. हे काम करत असताना आमचे सर्व सहकारी आणि आम्ही मिळून एक कायदेशीर मार्गाने आम्ही लढत राहतो. असं आम्ही कारखाना, सूतगिरणी, मार्केट कमिटी असेल तसं लढत लढत आम्ही एक मर्चंट बँकेचा पण किस्सा आमच्या समोर आला. आम्हाला सभासदांनी असं सांगितलं की आम्हाला कर्ज मिळत नाही. आम्ही त्या बँकेत गेलो आणि तिथं विचारणा केली की कर्ज वितरण का बंद आहे? ते म्हणजे आज आमच्याकडे पैसा शिल्लक नाही म्हणून कर्ज वितरण बंद आहे. मग आम्ही असा प्रश्न विचारला की आमच्या शंभर कोटीच्या वरती ठेवी आहेत सभासदांच्या, मग त्या ठेवी कुठे आहेत, पैसा का नाही तुमच्याकडे, असं विचारत असताना त्यांची थोडंसं आम्ही गडबड बघितली आणि त्यावरून मग आम्ही तक्रारी दाखल केल्या डी डी आरकडे धुळे. तर डी डी आरांनी चौकशी केल्यानंतर बँकेच्या ठेवी सुरक्षित आहेत बुवा असं म्हटलं. मग म्हटलं कर्ज का मिळत नाही असा आम्ही जो प्रश्न केला त्या प्रश्नावर ते उत्तर देऊ शकले नाही. नंतर आम्ही शासन दरबारी एक अर्ज देऊन अशी मागणी केली की या बँकेचं एक दहा ते बारा वर्षाचं सरकारी ऑडिट व्हावं. तर त्या त्यांनी परवानगी दिली आणि सरकारी ऑडिटर म्हणून धीरज चौधरी यांना ऑडिट करायला लावलं. त्या ऑडिट होत असताना ते न्यायालयीन बाब झालेली आहे, त्यामुळे तो विषय बंद आहे. परंतु त्यानंतर प्रशासक नेमले गेले बँकेवर आणि त्या प्रशासकांनी सन दोन हजार तेवीस आणि चोवीस या वर्षाचं ऑडिट लावलं. ते ऑडिट सातारा येथील कंपनी राठी म्हणून जे इथं ऑडिट सी ए होते रानडे आणि राठी, त्यांनी ऑडिट केलं. त्या ऑडिटमध्ये त्यांना जे जे शक वाटले ते सर्व रिपोर्ट त्यांनी तयार करून माननीय डी डी आर धुळे यांच्याकडे दाखल केले. आणि त्याच्यात त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या बँकेत जवळजवळ सोळा कोटी रुपयाचा गैरव्यवहार झालेला आहे. गैरव्यवहार म्हणजे कर्ज देताना ते विनातारण, बेकायदेशीर, संचालकांच्या मर्जीने जिथं जिथं काही नियम सोडून हे कर्ज वाटप झालेली आहे, म्हणून हे लोक दोषी आहेत. त्याप्रमाणे त्यांनी अहवाल तयार करून पूर्ण संचालक मंडळ त्यावेळचं विद्या तत्कालीन जे विद्या संचालक मंडळ होतं ते संचालक मंडळ आणि कर्जदार आणि बँकेचे काही अधिकारी व कर्मचारी असं सर्वांना दोषी धरून ती परमिशन घेतलेली होती. त्या अहवालानुसार डी डी आरांनी परवानगी दिलेली असलेली त्यांच्यावर पोलीस कारवाई, फौजदारी कारवाई जे जे करायचे असेल त्याची परमिशन मिळाल्यानंतर सी ए राठी यांनी तो अहवाल जसाच्या तसा पोलीस स्टेशनला दिला. परंतु ते देत असताना त्यांनी फिर्यादीत काही नावं वगळली. आता काही नावं आम्ही बघितली ती संचालकांची नावं आहेत, चौदा नावं, आणि कर्जदारांना दोषी ठरवलेलं आहे. मग आम्ही बचाव समितीने, बँक बचाव समितीने असा निर्णय घेतला, असं मत झालं आमचं की ही चुकीची फिर्याद आहे राठी यांनी दिलेली, अशी फिर्याद होत नाही. आजपर्यंत सहकारात पूर्ण संचालक मंडळावर आधी फिर्याद दाखल होते, नंतर इतर लोकांवर होते. मग कर्जदार कसा गुन्हेगार, आमचं असं म्हणणं आहे. कर्जदार तर कर्ज मागणी करतोच, आपल्याला पाच लाख लागणार असतील तर आपण कागदपत्र देतो, जशी बँक सांगते तशी पूर्तता करतो. मग कर्जदार गुन्हेगार कसा होऊ शकतो? कारण की कुठलंही कर्ज मागणी केली की ते अर्ज पूर्ण संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये जातात, संचालक मंडळ त्याच्यावर निर्णय घेते, त्याच्यावर प्रोसिडिंग होतं, त्या प्रोसिडिंगवर सर्व संचालकांच्या सह्या होतात. आणि असं जरी असलं तर मग कर्जदार कसं काय आज गुन्हेगार झाला? म्हणजे त्यांना देणारे, कर्ज देणारे बाहेर आणि कर्ज घेणारे आत. हा जे चोर सोडून संन्यासाला फाशी जी म्हणतो आपण, तसा हा प्रकार इथं झालेला आहे. तर आज पण आमचं आमचं म्हणणं आहे, अशाने बँकेचा पैसा वसूल होणार नाही जोपर्यंत जेवढे पासष्ट लोक दोषी आहेत, त्याच्यात संचालक असो, कर्जदार असो की बँकेचे अधिकारी असो, मॅनेजर असो, या सर्वांवर कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बँकेचा पैसा वसूल होणार नाही आणि सभासदांना, ठेवीदारांना न्याय मिळणार नाही. आज थोडी शांतता कशामुळे की ठेवी या शासनाने मंजूर करून दिलेल्या आहेत. त्रेचाळीस कोटी रुपये आज मिळून गेल्यामुळे ठेवी जरी आज शांत आहेत, परंतु तो पैसा काही फुकट दिलेला नाही शासनाने, तो ह्या दिलेल्या कर्जातून वसूल करून तो शासनाला परत करायचा आहे. म्हणून कर्ज वसुली अत्यंत महत्त्वाची आहे. आणि बँकेचं जर वैभव आपल्याला परत मिळवायचा असेल तर हे सर्व सत्तर ऐंशी कोटी रुपये जे यांनी बेकायदेशीर वाटून दिले संचालक मंडळाने, आणि जास्त दिवस नाही, हे दहा ते पंधरा वर्षात ही सर्व गडबड झालेली आहे. त्याच्यात जे दहा वर्षे सतत चेअरमन होते प्रसन्न जैन, हे यांना ज्यांनी बसवलेले आहे, खंदे समर्थक ज्यांचे होते, त्यांनी यांच्यावर काही कंट्रोल ठेवलेला दिसत नाही आणि अंधाधुंद कारभार करून या संचालक मंडळाने, आज संचालक म्हणतात की बुवा एकट्या चेअरमननेच केलंय, मग आपण संचालक कशासाठी निवडून देतो? संचालक निवडून जाऊन तिथे त्यांचं लक्ष देण्याचं काम आहे. एकटा चेअरमन जरा सानागुंदी कारभार करत असेल तर त्याला धारेवर धरून त्याचा असा चुकीचा कारभार बंद करायला पाहिजे होता. आमचं आज पण मत आहे की संचालक सुद्धा तेवढेच दोषी आहेत. संचालकांनी जर वेळीच लक्ष घातलं असतं तर हा गैरव्यवहार झाला नसता. आणि आज ठेवीदारांचे अगदी तिथं गरीब ठेवीदार आहेत, लहान लोटगाडीवाल्यापासून तर भाजीपाल्यावाल्यापासून तर लहान लहान दुकानदारांपासून व्यापारी सर्वांच्या ठेवी आज तिथं ठेवलेल्या आहेत आणि त्या सुरक्षित राहिल्या पाहिजे ही जबाबदारी संचालक मंडळाची होती. संचालक मंडळाचं कर्तव्य आहे की आपण कर्ज देताना सहकारी कायद्याप्रमाणे आर बी आयच्या नियमाप्रमाणे हे सर्व कर्ज दिलं गेलं पाहिजे होतं. कर्ज सुरक्षित पाहिजे होतं. कर्ज जर सुरक्षित राहिलं असतं तर एवढं कर्जाची थकबाकी दिसली नसती. आज ऐंशी नव्वद कोटी रुपये कर्जाची थकबाकी दिसते. म्हणून हे सर्व आज आम्ही फक्त जे सी ए आहेत राठी दाखल करणारे ते याच्यात हे दिसत आहेत आम्हाला दोषी, त्यांच्या विरुद्ध आम्ही आता तक्रार दाखल केलेली आहे. त्यांना अधिकार माननीय डी डी आर धुळे यांना अधिकार आहे त्यांच्यावर कारवाई करायची, पण आम्ही त्यांच्यावर मोठी कारवाई मागितली आहे म्हणून डी डी आर असं म्हणतायत मी एक अहवाल तयार करतोय त्यांच्या विरुद्ध आणि आपण सहकार आयुक्तांकडे गेलं पाहिजे ते कमिशनरकडे आणि त्यांना ती पावर आहे तर याला ब्लॅक लिस्टेड करून याच्यावर याच्यावरच गुन्हे का दाखल करू नये बुवा अशी आमची मागणी आहे. आणि जर शासनाने गुन्हे दाखल केला नाही त्यांच्यावर तर आम्ही स्वतः मार्के बँक बचाव समिती आम्ही राठी यांच्यावर गुन्हा दाखल करायची तयारी केलेली आहे. तसं आम्ही त्यांना नोटिसा पाठवलेल्या आहेत. त्यांची मुदत भरली की आम्ही राठींवर खाजगी गुन्हा अगोदर दाखल करणार आहे, कारण की त्याशिवाय याचा मार्ग निघणार नाही असं आम्हाला दिसतंय. आज कर
राठी हेच कुठेतरी मॅनेज आहे.
फिर्यादी त्यांनी चूक केलेली आहे बुवा, मॅनेज म्हणजे चूक केलेली आहे त्यांनी फिर्याद देताना.
हा,
पूर्ण फिर्याद द्यायला पाहिजे होती. त्यांनी जे दोष काढलेले होते पासष्ट लोक त्याच्यात होते, ते पूर्ण न घेता त्यांनी एकोणपन्नास लोकांवरच फिर्याद दाखल केली.
उर्वरित काय नाव होतं म्हणजे?
उर्वरित त्याच्यात आम्हाला आढळून आलंय की चौदा संचालक आहेत आणि काही चेअरमन आहेत ना, संचालक संचालक चौदा संचालक आणि काही हे असतील बँकेचे कर्मचारी असतील.
चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक.
या संदर्भात तुम्ही कुठे तक्रार केली?
आम्ही आता राठींच्या विरुद्ध माननीय डी डी आर धुळे यांच्याकडे तक्रार दाखल केली.
बरं, हा जो आर्थिक घोटाळा निघाला हा फक्त एका वर्षाचा आहे.
एका वर्षाचा तेवीस चोवीस.
मागील पाच सात वर्षांचा किंवा आठ दहा वर्षांचा जर ऑडिट पाहिलं तर या बँकेत किती अजून असा आर्थिक घोटाळा असू शकतो याची काही तुम्हाला कल्पना आहे का?
मागील पाच सहा वर्षाचं देखील ऑडिट पूर्ण झालेलं आहे. त्याचा अहवाल बाहेर येण्याच्या आधी ते कोर्टात नोटीस मिळाल्याबरोबर कोर्टात जाऊन तिथं स्टे घेतलेला आहे, पण तो देखील चौतीस ते पस्तीस कोटीचा घोटाळा त्याच्यात पण आहे. त्याच्यात सात आठ दोन हजार सात आठ पासून जे संचालक आहेत तिथून त्यांनी इन्क्वायरी केलेली आहे. त्याच्यात सर्वजण दोषी आढळणार आहेत. जवळजवळ चारशे नोटिसा तालुक्यात त्यांनी दिलेल्या आहेत संचालक आणि सभासदांना, आपल्या यांना कर्जदारांना.
बरं, हे जे लेखा अधिकारी आहेत त्यांनी गुन्हा नोंदवताना चूक केली असं आपलं म्हणणं आहे. जर समजा प्रशासनाने किंवा सरकारने त्यांच्यावर कारवाई केली नाही तर तुमच्या पुढचे पाऊल काय असेल?
आम्ही त्याचा अभ्यास करतोय. आमचे लिगल ॲडवायझर आहेत ॲडव्होकेट गोपाल राजपूत, त्यांना आम्ही सल्ला केला सर्वांनी की आपल्याला फिर्याद दाखल करता येईल का सी वर, तर तो पण आम्ही कायदेशीर भाग घेऊन आम्हाला जर तशी परमिशन मिळाली तर आम्ही निश्चितच राठींवर गुन्हा दाखल करून यांनी कशी चूक केली हे आम्ही त्यांच्या लक्षात आणून देणार.